Good morning, स्वागत आहे आपल्या Kokan Family in U S A ह्या चॅनलवर. तर आज आहे वीकेंड आणि दोन तीन दिवस चॅनलवर व्हिडिओ आले नाहीत कारण मी माझ्या तब्येतीच्या टेन्शनमध्ये होते. तर ते सगळं मी तुमच्याशी शेअर करेनच की काय Report आले, काय सांगितलं डॉक्टरने वगैरे ते सगळं. तर त्याच्या आधी आज वीकेंड आहे आणि आज खूप सारी माझी धावपळ आहे. तर पहिल्यांदा मला सकाळी जेवण बनवायचं आहे आणि आम्ही आता एक आमच्या महाराष्ट्र मंडळाची दिवाळी पार्टी आहे, तर तिथे दोन महिने आधीपासूनच आम्ही नाव रजिस्टर केलं होतं आणि तिचे परफॉर्म वगैरे असतात. तर तिथे आम्हाला प्रॅक्टिसला वेळच नाही मिळाला ह्या दिवाळीच्या पूर्ण ह्याच्यामध्ये. तर आम्ही काही चार पाच जणी मिळून आम्ही तिथे परफॉर्म करणार आहोत. तर त्याची आज रिहर्सल आहे आणि चार दिवसावर म्हणजे पुढचे पाचच दिवस राहिले आहेत आता त्या प-, प्रोग्रॅमला. तर आम्हाला ह्या चार ते पाच दिवसात ते बसवायचं आहे. तर त्या फ्रेंड्स इथे येणार आहेत, तर त्याच्यामुळे मला जेवण वगैरे हे सगळं आता हे सगळं जेवण वगैरे बनवायचं आहे आणि ते सगळं आवरून मग नंतर मला जायचं आहे. त्याचं कारण म्हणजे एक फ्रेंडला जेवायला थांबवेन मी, कारण ते खूप लांबून येणार आहे त्याच्यामुळे. सो तर ते आता सगळं हे आवरते मी आणि त्याच्यानंतर मग मी पुढचं रुटीन माझं काय आहे ते तुमच्याशी शेअर करते. सो मी चिकन करणार आहे, चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे, तर त्याच्या आधीची सगळी तयारी आहे ती करून घेते. सगळ्यात आधी मी माझं पाणी ठेवते. तर मी हे मोठे मोठे तीन कांदे घेतले आहेत कारण चिकन जास्त बनवायचं आहे म्हणून. तर इथे कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच्यानंतर आलं घेतलं आहे, लसूण घेतली आहे आणि आता टोमॅटो घालते. तर इथे कांदा भाजायला खूप उशीर लागणार, तोपर्यंत मी बाकीची घरातली कामं आवरून घेते. जसं की लादी वगैरे पुसायची आहे, सगळं क्लीन करायचं आहे थोडं, ते सगळं करून घेते.
तर मी कांदा टोमॅटोचं चिकन कसं बनवते ते थोडक्यात सांगते. त्याच्यावर तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं घातलं, खडे मसाले घातले, कांदा, लसूण आणि आलं हे घालून आता चांगला कांदा हा भाजून घेते. कांदा हा चांगला भाजून झाल्यानंतर मग मी पुढची प्रोसेस दाखवते. आता कांदा हा भाजू दे.
तर आता कांदा छानपैकी शिजला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि जरासं मीठ टाकते, म्हणजे टोमॅटो पण चांगला शिजेल त्याच्यामध्ये. कांदा टोमॅटो शिजायला खूप उशीर लागतो कांदा टोमॅटोचं चिकन बनवते वेळी. आप मी मालवणी आहोत तर मालवणी लोक खोबरं यूज करतात, पण मी यू एसला आल्यापासून खोबरं एवढं सगळ्यात यूज नाही करत, कमी कांदा टोमॅटोचंच बनवते जास्तीत जास्त. तर आता कांदा टोमॅटो चांगला शिजला आहे, त्याच्यामध्ये आता मी घालते दोन चमचा हळद, त्याच्यानंतर एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरापूड, एक चमचा गरम मसाला पावडर, त्याच्यानंतर आपलं लाल तिखट आणि थोडंसं क कश्मीरी लाल असं हे दोन्ही घातलं आणि एकदम थोडासा मालवणी मसाला घातला. मालवणी मसाला मी नेहमी यूज करते, पण जी फ्रेंड येणार आहे त्यांना तो फ्लेवर आपला आवडेल की नाही माहिती नाही, सो त्याच्यामुळे मी मालवणी मसाला नाही घातला, नॉर्मल लाल तिखट घातलं. आणि आता ह्याच्यामध्ये घालणार आहे मॅरिनेट केलेलं चिकन. हे चिकन मी काल मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, त्याला दही लावलं आहे आणि आपले सगळे मसाले आणि थोडंसं तेल टाकलं आहे त्याच्यामध्ये आणि मीठ, म्हणजे ते मसाला चांगला मुरतो. आणि मी लेग पीस आणलेत आता, कारण त्यांना लेग पीस आवडतात म्हणून. तर आता हे मॅरिनेट केलेलं चिकन आतमध्ये टाकून हे चांगलं असं ढवळून घेईल, एकजीव करेन, जेणेकरून सगळे मसाले आतमध्ये जातील. चिकन तिथेच शिजायला ठेवलं आहे थोडा वेळ पाणी न घालता वाफेवर. तोपर्यंत मी तुम्हाला इथे दाखवते की पॅटिओ आमचा खूप खराब झालेला होता आणि की तिथे व्हॅक्यूम करतायत पॅटिओमध्ये, कारण इथे सोसायटीच्या बाहेरची आता फॉल सीझनमध्ये झाडं तोडली जातात पूर्ण, कारण त्याची खूप पानं पडतात. तर तिकडेची झाडं तोडली, त्याची आधीच नोटीस आलेली होती, तर त्याचा कचरा सगळा पॅटिओमध्ये पडलाय. तर तो आता अनिकेत सगळा साफ करून घेत आहे. साफ म्हणजे तो हाताने होणारच नव्हता, तो व्हॅक्यूम मारावा लागणार होता. तर इथे व्हॅक्यूम मारतायत आणि ही लाईट जी दिसते ती आम्ही न्यू इयरपर्यंत ठेवली आहे. आणि आता इथे माझं तसं घर कचरा वगैरे करून झाला आहे, पण आता मी लादी पुसते आहे आणि पॅटिओ साफ करतायत, त्यामुळे पॅटिओतल्या मुलांची सायकल, स्कूटर ते सगळं आत ठेवलं आहे थोडा वेळ. माझं लादी वगैरे पुसून झाली की तिथे तोपर्यंत चिकन होतं आहे. चिकनमध्ये मी गरम पाणी घालून घेतलं आहे, तो शूट नाही करता आला मला. नेहमी गरम पाणी घातल्यानंतर काय होतं, टेस्ट जी असते ती तशीच राहते, टेस्ट कमी होत नाही. तर माझं हे होईपर्यंत चिकन तिथे चांगलं शिजेल आणि नंतर मी तुम्हाला फायनल दाखवते की चिकन कसं झालंय ते.
तू मला असं केलं.
ए आता या दोघांची पण आंघोळ झाली आहे आणि अनिका बघू शकताय तुम्ही, भुवीला देवाला नमस्कार करायचा आहे, पण अनिकाला आता समजलंय की भुवीला पण नमस्कार करायचा आहे, तर ती आता तिथेच बसून राहणार, अजिबात उठत नाहीये. भुवी जा जा जा, तू बाजूला बस जा, जा.
हो, पण तुला ती
भुवी, अनिका दीदीला पण बसू दे. भुवी बस इथे, तू बस आणि कर.
तेव्हा मी बसली जेव्हा ती पुन्हा ढकललं.
हा चल आता बस जात, हा बस जा, तर बघू काय करते ती. हा ठीक आहे, कुठे ढकललं तिने आता? पुढे जातो बघा. तर आता सव्वा अकरा झालेत आणि सगळी घरातली कामं आटपली, सगळं क्लीन झालं, जेवण झालं, त्याच्यानंतर मुलांची आंघोळ झाली. आता देवाला बत्ती लावते आणि आता मी तुम्हाला दाखवते माझं चिकन कसं झालंय ते. जास्त काही रेसिपी नाही शेअर केली आहे, पण मी तुम्हाला आता दाखवते. इथे ही कोशिंबीरची तयारी पण करून ठेवली आहे, ही आता अनिकेतने केली आहे. तर आता फक्त ह्याच्यात नंतर दही घालायचं आहे, ते लास्टला घालेन. ह्याच्यामध्ये कॅरेट आहे, कांदा कांदा आहे, कॅरेट आहे, बीटरूट आहे, काकडी आणि टोमॅटो, आणि दही लास्टला घालेन. तर माझं इथे चिकन झालेलं आहे, बघू शकताय. आता फक्त वरून मी जरा काय करते, तुपाची फोडणी देते. छान चिकनला एक फ्लेवर येतो त्याने. तर आता वरून तूप टाकणार आणि मग कोथिंबीर टाकणार. तर आता मी तूप गरम करून मस्त त्याच्यावर घालून घेतलं आणि तुम्ही पण बघू करू शकता असं छान एक असा फ्लेवर येतो चिकनला. माझी फ्रेंड घालते तर त्याच्यापासून मी घालायला सुरुवात झाली, पण खरंच खूप छान फ्लेवर येतो. तर आता देवाला बत्ती लावून घेऊया. देवाचं तेल संपलंय माझं. ग्रामदेवता स्थानदेवता मुंबादेवी माते की जय. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त साईबाबा महाराज की जय. पंचय कुलदेवता कुलस्वामिनी तुळजा भवानी माते की जय. हा जो धूप आणला इंडियातून तो प्रचंड आवडतो, प्रचंड म्हणजे प्रचंड. आता आमची इथे प्रॅक्टिस चालू झाली आहे आणि मी सगळ्यांना गेटवरून एका एकाला आतमध्ये घेते, कारण माझ्या इथे होतंय, माझ्या आमच्या हॉलमध्ये. सो आम्ही आलोही डान्स करून, खूप थकायला झालं. त्याच्यानंतर माझी फ्रेंड होती ती जेवली, त्यानंतर ती गेली. त्यानंतर आत्ता सगळं आवरलं, वाजले सव्वा पाच. एका माझ्या डान्समध्ये भोई पण येणार आहे, तर तिचीही प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. तर खूपच थकायला झालं आहे आज. उद्या पुन्हा प्रॅक्टिस आहे, पुन्हा परवा प्रॅक्टिस आहे, कारण आमच्याला फक्त आठ दिवसात हा डान्स बसवायचा आहे त्याच्यामुळे. तर उद्या पण बघू, उद्या अकरा वाजता प्रॅक्टिस आहे. तर आता थोडं रेस्ट करते मी, कारण खूप जास्त थकायला झालं आहे. तर आता नाईट झाली आणि आम्ही जेवणं वगैरे सगळी झाली आमची आणि बसलोय आता आम्ही. आणि संध्याकाळी थोडी रेस्ट केली कारण आज खूपच जास्त थकायला झालं. आणि आता मी तुम्हाला सांगते की मी तुम्हाला बोललेली की Report वगैरे केले आणि सगळं करत होतो. तर ॲक्च्युली इथे कसं, भुवी काय अशी करतेस, तोंड सरळ कर ना. इथे कसं असतं, Report जे असतात ते तुम्हाला लगेच डॉक्टर सांगत नाहीत, तर ते तुमच्या ॲपमध्ये येतात, डायरेक्टली तुम्हाला समजतात. लॅबमधून डायरेक्ट ॲपमध्ये येतात आणि ॲपमध्ये आपण चेक करायचं आणि ते पण लगेच तुम्हाला डॉक्टर त्याच्यावर रिप्लाय करणार नाही. तिथे लिहिलेलंच असतं टू टू थ्री वर्किंग डेजमध्ये ज्यावेळी डॉक्टरला वेळ मिळेल त्यावेळी तिथे कमेंट जी असतात ते टाकतात डॉक्टर. सो माझे सगळे ब्लड वर्क केलेलं होतं ॲन्युअलमध्ये. इथे वर्षातून एकदा ॲन्युअल असते आणि त्याच्यामध्ये सगळं ब्लड वर्क होतं. तर सगळं ब्लड वर्क केलेलं होतं, सगळं ब्लड वर्क नॉर्मल आहे. कोलेस्ट्रॉल तर येतच इथे, ते थोडंफार येतं माझं नेहमी. थोडे पण विटॅमिन वगैरे कमी झाले आहेत, तर त्याचे बघू आता डॉक्टर काय सांगतील ते. आणि सोनोग्राफीचा रिपोर्ट टचवूड खूप चांगला आला, नॉर्मल आला. त्याचीच मला खूप भीती होती, सो तो रिपोर्ट नॉर्मल आला आहे. आणि ब्लड वर्कचे रिपोर्ट सगळे आलेले आहेत, तेही नॉर्मल आहेत. कोलेस्ट्रॉल आणि थोडे ते आता मी बोलली की विटॅमिन कमी आहेत, तर आता आहेत. तर आता बघू डॉक्टर कधी रिपोर्ट बघतील आणि काय कमेंट टाकतायत ते. सो आता वाजलेत रात्रीचे नऊ, जेवण वगैरे सगळं आटपलंय आणि बघू आता ह्याच्या अजून खूप वेळ आहे. आज काय आम्ही लवकर झोपणार नाही आहोत, कारण संध्याकाळी सगळी झोपलेलो, खूप छान झोप झाली, कारण आज खूप थकल्यामुळे झोप लागली आहे. आणि आता उद्या पुन्हा डान्सची प्रॅक्टिस आहे, कारण ह्या लास्टचे चार ते पाच दिवस राहिले आहेत आणि आम्हाला चार ते पाच दिवसात डान्स ग्रुप डान्स बसवायचा आहे. तर उद्या पण डान्स प्रॅक्टिस आहे अकरा वाजता, पुन्हा परवा पण आहे. तर हे तीन दिवस खूप हेक्टिक आहेत. आणि फायनली जो आमचा परफॉर्म आहे तो आहे सॅटर्डेला. आमची महाराष्ट्र मंडळाची जी दिवाळी पार्टी आहे ती ती सॅटर्डेला आहे. तर कोणते सॉन्ग आहेत, कोणत्या गाण्यावर आम्ही परफॉर्म करणार आहे, सगळं तुम्हाला सॅटर्डेला समजेल. तो व्हिडिओ खूप छान असेल. आणि हा पहिल्या पहिल्यांदा असं नाही, मी एम एम एल एमध्ये गेल्या वर्षी पण केलेला आहे, तर हा दुसऱ्यांदा स्टेज परफॉर्मन्स आहे. सो आम्ही चाललोय आईस्क्रीम खाण्यासाठी आईस्क्रीम पार्लरला. आम्हाला घरात आणून खायला आवडत नाही, तर खूप दिवस झाले खाऊन. तर आता आम्ही चाललोय तिथे. आणि माझी गाडीची पण प्रॅक्टिस होत नाही, वेळ मिळत नाही गाडीची प्रॅक्टिस करण्यासाठी, अनिकेत घरी नसतात त्याच्यामुळे. तर थोडं मग गाडी पण चालवायला मिळेल म्हणून मग आता मी चाललोय, कारण पूर्ण ह्या वीकमध्ये मी एकदाच चालवली आहे गाडी. तर चला आता आम्ही बघूया कुठचं आईस्क्रीम पार्लर ओपन आहे ते. तर आता आम्ही आलोय आईस्क्रीम पार्लरमध्ये. पाठीमागे माझ्या लाईट बघू शकता की क्रिसमस आता जवळ आलाय, तर असे सगळ्यांना झाडांना इथे लाईटिंग करतात. तर आता आईस्क्रीम पार्लर बंद व्हायला आलाय, अकराचा लास्ट टाइम आहे. सो चला.
तर आता आम्ही आलो आहे आईस्क्रीम खाय खाण्यासाठी. इतर पण असे इथे खूप छान छान फ्लेवर असतात. इथे विगन आईस्क्रीम वेगळे असतात, त्याच्यानंतर शुगर फ्री हवे असतील तर ते असतात आणि इंडियासारखे छान फ्लेवर असतात. आणि भुवीला आणि अनिकाला खूप आवडतात आईस्क्रीम आणि इंडियापेक्षा अजून थोडीशी टेस्टला बेटर असतात, पण आम्ही एवढी खात नाही आईस्क्रीम कारण शुगरमुळे. पण आम्ही खूप दिवसांनी आता आलो आहे आणि मुलांना पण दिलं पाहिजे कधीतरी.
सो आम्ही आज खूप दिवसांनी आईस्क्रीम पार्टी एन्जॉय करतोय. खूप दिवसांनी आलो ना अनिकेत?
हो, खूपच दिवस झालेत.
इंडियात पण नाही आपण खाल्लं ह्यावेळी.
नाही, इंडियात तर यावेळी मुंबईत नसल्यामुळे चांगलं आईस्क्रीम तर खाल्लंच नाही. आणि अनिकाने तर एवढं घेतलं आहे, थोडंसं आता तिचं कमी करणार आहोत. भुवी तर खाईलच.
अनिकाला
सुद्धा इथे घेतलं आहे कपमध्ये चॉकलेट आणि व्हॅनिला. तिचं जरासं साईडचं पडणार ते बघ.
तर आज आहे मंडे मॉर्निंग आणि दोन दिवस विकेंडचे खूपच बिझी गेले माझे. खूप थकायलाही झालं कारण तेच आहे कमी एकदम चार दिवसात आम्हाला ग्रुप ग्रुप परफॉर्म बसवायचा होता, कारण दिवाळीमुळे आम्हाला आधी शक्य नाही झालं सगळं डान्सची प्रॅक्टिस करायला. तर त्याच्यामुळे आता आम्हाला हे लास्टचे फोर डेज खूपच आमच्यासाठी इम्पॉर्टन्स आहेत आणि सगळ्यांची ऑफिसेस वगैरे, मुलांचं स्कूल, तर आज तर मुलांना सुट्टी आहे वेटरन्स डेची, पण ऑफिसचं चालू आहे काय काय. अनिकेत पण ऑफिसला गेले. तर व्हिडिओला मला एंड नाही करायला मिळालेला. तर आजचा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan family in U S A या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.